नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 16 जानेवारी 2025चे फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पुणे वसंतराव देशपांडे प्रतिष्ठानकडून यंदाचे वसंतोत्सव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आले आहेत? याचे उत्तर आहे ज्येष्ठ गायक व गुरु विजय खोपकर, संगीताचार्य सुधीर पोटे, युवा मोहनवीणा वादक मानस गोसावी आणि संतूरवादक शंतनू गोखले यांना. प्रश्न क्रमांक दुसरा, पुणे कॉसमॉस बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे यशवंत कासार व प्रल्हाद कोकरे. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच प्रकाशित झालेले नामदेव ढसाळ यांची कविता आस्वाद आणि चिकित्सा या समीक्षा ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे डॉक्टर विनोद राऊत. प्रश्न क्रमांक चौथा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड येथे दोन युद्धनौका व एक पाणबुडी नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट केली आहे, त्यांची नावे काय आहेत? याचे उत्तर आहे युद्धनौका INS Surat व INS Nilgiri आणि कलवरी श्रेणीतली एक पाणबुडी INS Vagsheer. प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे साहित्यदीप प्रतिष्ठानातर्फे कोणाला यंदाचा साहित्यदीप जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर the. दी. पुंडे यांना. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.